मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोटारसायकली चोरणाऱ्या चौट्याला चोर अटक केली आहे हुजैफ सलीम नदाफ वय वर्ष सत्तावीस राहणार जवाहर हायस्कूलमागे शास्त्री चौक मिरज असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे याबाबत अधिक माहिती अशी आहे की पोलीस अध्यक्षक संदीप घुगे यांच्या सूचनेनुसार दिनांक एकवीस ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या मध्यरात्री विशेष कोंबिंग ऑपरेशन करिता उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल डा यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोंबिंग ऑपरेशन करीत असताना शास्त्री चौक परिसरात एक संशयित मोटारसायकलसह फिरत असताना दिसून आला पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याच्या ताब्यात असलेल्या मोटारसायकलबाबत गुन्हे अभिलेख तपासला असता मिरज शहर पोलिस ठाण्यात मोटारसायकल चोरीस गेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता याबाबत अधिक तपास केला असता त्याच्याकडे अजूनही चोरीच्या इतर दोन मोटारसायकली मिळून आल्या पोलिसांनी संशयित उजैब नदाफ याला ताब्यात घेतला व त्याच्या विरोधात मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल केला सदरची कारवाई गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर सहाय्यक पोलीस फौजदार कदम राजेश गवळी झाकीर हुसेन काझी श्रीकांत केंगार दीपक परीट स्वप्नील नायकवडे यांनी केले याबाबतची माहिती मिरज शहर पोलिसांकडून शुक्रवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांना देण्यात आली नमस्कार मी दत्तात्रय पुजारी साहेब पोलीस निरीक्षक मिरज शहर पोलीस स्टेशन दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय संदीप घुगेसाहेब साहेब पोलीस अधीक्षक सांगली व माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली आणि प्रनिल साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी व आमचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी कुंबिंग ऑपरेशन दरम्यान सूचना दिल्या होत्या त्याप्रमाणे आमचे मिरज शहर स्टेशनचे डी बी पथक अण्णासाहेब गादेकर व त्यांचे पथक हे पेट्रोलिंग करत असताना शास्त्री चौक या ठिकाणी एक इसम संशयदरित्या फिरत असताना मिळून आला त्याच त्याचं नाव विचारलं असता हुजेब सलीम नदाब हा मिळून आला त्यास चौकशी केली असता त्याच्याकडे एक मोटरसायकल मिळून आली संदर्भात चौकशी केली असता सदरबाबत मिरजशहर पोलिसांनी येत एक गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली तो रेकॉर्डवर गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली त्यानंतर त्याच्याकडे आणखी दोन हिरो मोटरसायकल मिळालेले आहेत सदरचा तपास पोलीस हेडकॉन्स्टेबल काजी करत आहेत